पिकावर कीड पडली तर तुम्ही काय करता? जवळच्या कृषी सेवा केंद्रात जाऊन पॉवरफुल औषध मागता. तो दुकानदार अमुक अमुक औषध घेऊन जा म्हणून सल्ला देतो. तुम्ही ते विकत आणून फवारता, पण अशी जहाल रसायनं फवारून तिहेरी नुकसान होतं. एक तर या सगळ्यात खूप जास्त पैसा जातो, दुसरं म्हणजे त्या किडीमध्ये प्रतिकार क्षमता तयार होते, म्हणजे मग कितीही औषध फवारलं तरी ती कीड त्याला दाद देत नाही, कारण ते रसायन पचवण्याची क्षमता किडीत तयार झालेली असते. तिसरा मुद्दा म्हणजे अति फवारणीमुळे पिकामध्ये त्या रसायनाचे अंश राहतात, आरोग्यासाठी ते धोकादायक असतं. त्यामुळे दिसली कीड की फवारा औषध हा खाक्या सोडून दिला पाहिजे, त्याच्याऐवजी एकात्मिक कीड व्यवस्थापन करायला पाहिजे असा तज्ज्ञांचा सल्ला आहे. कीड नियंत्रण आणि कीड व्यवस्थापन यात फरक आहे. एकात्मिक कीड व्यवस्थापन करताना तज्ज्ञ नेहमी सापळा पिकं घेण्याचा सल्ला देतात. हे सापळा पीक म्हणजे काय असतं तर तेही सांगतो. तर किडींसाठी लावलेला हा सापळा असतो. मुख्य पिकांचं हानिकारक किडींपासून संरक्षण करण्यासाठी त्याचा वापर करतात. त्यासाठी हंगामानुसार किडींना जास्त बळी पडणारं दुसरं पीक मुख्य पिकांसोबत लावलं जातं. त्यामुळे होतं काय की कीड त्या दुय्यम पिकांकडे आकर्षित होते, त्यामुळे मुख्य पिकांचं संरक्षण होतं. सापळा पीक लावल्यामुळे रासायनिक कीटकनाशक फवारणीवरचा खर्चही कमी होतो. मित्रकिडीची संख्या संतुलित राहण्यास मदत होते. सापळा पिकापासून अतिरिक्त उत्पन्न मिळतं, तो बोनस. मुख्य पिकांच्या उत्पादन वाढीसाठी फायदा सुद्धा होतो. भाजीपाला आणि फळ पिकांमध्ये सापळा पिकं अतिशय उपयुक्त मानली जातात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, कुठल्या पिकामध्ये कुठली सापळा पिकं घ्यावीत? राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाने यासंबंधी पुढील शिफारशी केलेल्या आहेत. झेंडू मावा व इतर किडींना पिकांपासून दूर हाकलतो. झेंडूमुळे जमिनीतील सूत्रकृमीचं नैसर्गिक नियंत्रण होतं. मधमाशा व मित्रकिडी मोठ्या प्रमाणात आकर्षित होतात, त्यामुळे पिकातील परागीभवन क्रिया वाढते. तूर हे मित्रकिडींचं आणि परजीवी कीटकांचं आवडतं पीक आहे. गाजराची फुलं मधमाशा, परजीवी मित्र कीटक व इतर मित्रकिडींना आकर्षित करतात. मोहरीचं पीक मावा किडीला आकर्षित करून मुख्य पिकाचं किडींपासून संरक्षण करतं. मोहरीमुळे सूर्यफूल, करडई, कोबी, फुलकोबी, मिरची, भाजीपाला आणि फळझाडांचा किडींपासून बचाव होतो. मका सुद्धा अनेक मित्रकिडी आणि परजीवी कीटकांचं आश्रयस्थान आहे. पक्षी मक्यांवरील आळ्या वेचून खातात. थोडक्यात काय तर एकात्मिक कीड व्यवस्थापनाच्या विविध घटकांपैकी सापळा पीक लागवड अतिशय उपयुक्त पद्धत आहे. सापळा पिकांमुळे निसर्गाचा समतोल राखून किडींना आर्थिक नुकसान पातळीच्या खाली रोखता येतं.